अंबाजोगाई शहराच्या राजकारणात आपण आणखीन पाय रोवून आहोत, असा जणू माजी नगराध्यक्ष पापा मोदी यांनी विरोधकाला इशारा दिला आहे. त्यांची चुणूक त्यांनी काल कुलस्वामिनी मित्रमंडळाचे सुशील कुमार वाघमारे, हुसेन चौधरी, सुनील साठे, संजय शिंदेसह शेकडो कार्यकर्त्यांना मोदींच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश देण्यात आला. यावेळी बोलताना महादेव आदमाने यांनी गंभीर आरोप करत अंबेजोगाई शहरातील युवकांना तसेच इतर पक्षातील कार्यकर्त्यांना विविध प्रकारचे आमिष तथा प्रलोभने देऊन फोडाफोडीचे राजकारण जोमात सध्या सुरू आहे, असाही आरोप केला. हा प्रयोग आपल्यावर सुद्धा झाला, मात्र आपण त्या आमिषाला बळी पडलो नसल्याचे त्यांनी नमूद केले. गेल्या 15-20 वर्षात अंबेजोगाई शहर व परिसराचा राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक विकास राजकिशोर मोदी यांनीच केला, असेही आदमाने म्हणाले. ही गोष्ट आम्ही सांगण्याची गरज नाही. ये जनता है, सब कुछ जानती है. आजच्या कार्यक्रमानंतर अनेकांचे प्रवेश होणार आहेत, असाही दावा आदमाने यांनी केला. मोदी समर्थकांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे. ये तो झांकी है अंबेजोगाई के चार माजी नगरसेवकों का, राष्ट्रवादी में प्रवेश अभी बाकी है. ते चार माजी नगरसेवक कोण, अशीही चर्चा होत आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांचेही मार्गदर्शनपर भाषण झाले. व्यासपीठावर मनोज लखेरा, खालेद चाऊस, महादेव आदमाने, दिनेश भराडिया, संकेत मोदी, माणिकराव कदम, जनार्दनराव राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. मात्र राष्ट्रवादीत प्रवेश करणारे ते चार माजी नगरसेवक कोण, अशीही चर्चा सध्या जोरात सुरू आहे. बघूया त्यांचा कधी प्रवेश होतो ते.